नमस्कार विद्यार्थी मित्र, मी डॉक्टर दत्तात्रय वाघमारे. आजच्या भागामध्ये आपण भारतीय शेतीचे स्वरूप या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषी क्षेत्र शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कसा कणा मानला जातो. अगदी प्राचीन काळापासून शेती केवळ अन्नधान्य पुरवठ्याचे फक्त साधन नाही, तर सामाजिक आर्थिक स्थैर्य टिकवून ठेवण्यामध्ये शेतीची भूमिका कशी महत्वाची मानली जाते. भारताची संस्कृती, परंपरा, जीवनशैलीमध्ये शेतीचं खूप महत्वाचं स्थान हे आहे, अतिशय मोलाचं स्थान आहे. आणि ह्या शेती क्षेत्रावरती प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष जवळपास 58% लोकसंख्या ही शेतीवरती अवलंबून आहे आणि शेती हे रोजगाराचं प्रमुख साधन आहे. आता भारतीय शेतीचा विकास हा देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी हा आवश्यक मानला जातो. भारतातील जी शेती आहे त्याच्यामध्ये विविधता पाहावयास मिळते, म्हणजे जमीन वेगळी आहे, भारतामध्ये हवामान वेगळं आहे, जलस्रोतातील विविधतेमुळे अनेक प्रकारची पिके ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रदेशामध्ये ही वेगवेगळी घेत असतात. म्हणजे एक समानता आपल्याला पाहावयास मिळत नाही. हवामानानुसार, जमिनीनुसार, हा त्याचप्रमाणे वॉटर रिसोर्सेस जे अवेलेबल आहेत त्यानुसार वेगवेगळी पिकं घेतली जातात. आता हे जरी असलं पण काही शेती बाबतीमध्ये आपल्याला समस्या पाहावयास मिळतात. त्यामध्ये तांत्रिक मागासलेपण असेल किंवा बाजारपेठेमधील अनिश्चितता, या सर्व घटकाचा परिणाम काय होतो की शेतकऱ्याच्या उत्पन्नावर त्याचा प्रतिकूल परिणाम होत असतो आणि या मागासलेपणामुळे शेतीची उत्पादकता पण कशी राहते, मर्यादित राहत असते. मग शेतीला जर अधिक सक्षम करायचं असेल तर शेतीमध्ये तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा, हा आर्थिक सहाय्य मिळणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळे शेतीचा विकास होऊ शकतो, शेती अधिक सक्षमपणे होऊ शकते आणि सुधारित शेतीमुळे शेतकऱ्याचा विकास होईल आणि आपली जी भारताची कृषीप्रधान अर्थव्यवस्था आहे, हे जे स्वरूप आहे ते स्वरूप कसं जातं, टिकून राहू शकतं. हे आपण सविस्तर या भागामध्ये पाहणार आहोत. आता त्यामधला पहिला मुद्दा पाहूया भारतीय शेतीच्या स्वरूपामधला की भौगोलिक विविधता. आता भारतातील हवामानाची स्थिती पाहिली तर भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये हवामान पाहिलं म्हणजे पूर्वेकडील पाहिलं, पश्चिमेकडील, दक्षिणेकडील, उत्तरेकडील जर हवामान पाहिलं वेगवेगळ्या राज्यातील तर हे हवामान हे वेगवेगळ्या स्वरूपाचं आहे. त्याच पद्धतीने आपल्या पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर ह्या ज्या वेगवेगळ्या दिशा आहेत भारतातील, त्या प्रत्येक दिशेला जे राज्य आहे त्या राज्यामध्ये असलेली माती जर पाहिली तर ही माती पण वेगवेगळ्या प्रकारची आहे. त्यामुळे माती आणि हवामान वेगवेगळे असल्यामुळे त्या ठिकाणी वेगवेगळी पिकं घेतली जातात. आता आपण जर उत्तरेकडील हिमालय राज्य पाहायचे म्हटलं तर त्या हिमालयन राज्यामध्ये सफरचंद असेल, केसर असेल, चहा याचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं.
तसंच आपण जर गंगा ब्रह्मपुत्राचे खोरं जर पाहिलं तर गंगा ब्रह्मपुत्राच्या खोऱ्यामध्ये भाताचं, गव्हाचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. तसंच आपण जर दक्षिणेकडे गेलो, दक्षिण भारतामध्ये नारळ असेल, मसाल्याचे पदार्थ असेल, याचं उत्पादन काय होतं, मुबलक प्रमाणामध्ये घेतलं जातं. त्याचबरोबर आपण राजस्थानच्या भागामध्ये पाहिलं तर राजस्थानच्या भागामध्ये बाजरी, ज्वारी याचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कडधान्य असेल, फळे असेल, भाज्या असेल, याचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. म्हणजे एकंदरीत थोडक्यात सांगायचं म्हटलं तर भारतात भिन्न भौगोलिक परिस्थिती असेल, भिन्न हवामान असून, भिन्न माती, वेगवेगळ्या प्रकारची माती जर असेल तर शेतीच्या उत्पादनामध्ये विविधता आपल्याला असलेली पाहावयास मिळून येते. दुसरा मुद्दा पाहायचा म्हटलं तर पीक पद्धतीतील विविधता किंवा पीक पद्धतीमध्ये जी क्रॉपिंग पॅटर्न वापरला जातो तो कशा प्रकारचा आहे. आता भारतातील शेती ही प्रामुख्याने कशा होती, मान्सूनवरती अवलंबून आहे आणि मान्सूनवरती अवलंबून असल्यामुळे आपल्या भारतातील हवामान आणि मातीतील भिन्नता आणि मान्सूनवरती अवलंबित, याचबरोबर शेतीमध्ये जे हंगाम घेतले जातात ते दोन हंगाम असतात, एक खरीप हंगाम आणि दुसरा रब्बी हंगाम. आणि हे दोन हंगाम हे मूलभूत हंगाम पाहिले जातात आणि पूर्वीपासून काय होतं, ह्या हंगामानुसार शेती केली जात असते. परंतु आधुनिक काळामध्ये झायद हा तिसरा हंगाम काय झाला, निर्माण झालेला आहे. आता तिसरा हंगाम झायद का निर्माण झाला, तर पूर्वी जी शेती कृषी आधारित जी शेती होती ती पावसावरती अवलंबून होती, मान्सूनवरती अवलंबून असल्यामुळे त्यामुळे खरीप आणि रब्बी पिकं घ्यायचं. पण जशी सिंचनाची व्यवस्था झाली, आधुनिक शेतीमध्ये इरिगेशन फॅसिलिटी डेव्हलप झाल्या, शेतीमध्ये पाण्याची उपलब्धता झाली, त्यामुळे आपण तिसरा हंगाम झायद हंगाम हा घेऊ शकलो. कारण उन्हाळा जरी असला तर त्या ठिकाणी सिंचनाची सुविधा उपलब्ध झाल्यामुळे काय होतो, तिसरा हंगाम निर्माण झाला तो झायद. मग आता खरीप हंगाम कधी सुरू होतो, तर पहिला खरीप हंगाम जून महिन्यामध्ये सुरू होतो, तो सप्टेंबर महिन्यामध्ये संपतो. म्हणजे हा पावसाळ्यामधला हंगाम असतो. आणि या कालावधीमध्ये खरीप हंगामामध्ये भात, मका, सोयाबीन, ज्वारी, कापूस यासारखी पिके ह्या पावसाळ्याच्या हंगामामध्ये घेतली जातात. दुसरा हंगाम येतो खरीप हंगाम संपल्यानंतर, तो म्हणजे रब्बी हंगाम. तो ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होतो आणि मार्च महिन्यामध्ये संपतो. आणि या रब्बी हंगामामध्ये म्हणजे ज्यावेळेस थंडी असते त्यावेळेस गहू, हरभरा, मसूर, मोहरी यासारख्या धान्याचं उत्पादन हे घेतलं जात असतं. आणि तिसरा हंगाम जो आधुनिक शेतीमुळे सुरू झाला तो म्हणजे झायद, जो एप्रिल ते जून महिन्यामध्ये असतो, ज्यावेळेस उन्हाळा असतो आणि या उन्हाळ्यामध्ये पाण्याची सुविधा उपलब्ध झाल्यामुळे या ठिकाणी काय घेतला जातो, खरबूज असेल, टरबूज असेल, भाजीपाला असेल, अशा प्रकारचं उत्पादन त्या ठिकाणी घेतलं जातं. म्हणजेच हंगामानुसार, हवामानानुसार आणि मातीच्या प्रकारानुसार भारतीय शेतीच्या क्रॉपिंग पॅटर्नमध्ये हा बदल होत चाललेला आहे. हे भारतीय शेतीचे स्वरूप आहे. तिसरं आहे हंगामी स्वरूप. आता भारतातील शेती ही हवामान, भौगोलिक परिस्थितीनुसार ही एक हंगामावरती आधारित आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे भारतीय शेतीमध्ये पूर्वी दोन हंगाम होते. हा, एक खरीप हंगाम आणि दुसरा रब्बी हंगाम. आणि तिसरा हंगाम सुरू झाला तो म्हणजे आधुनिक सिंचनामुळे तो जायद हंगाम हा विकसित झालेला आहे. आता ज्यावेळेस आपण खरीप हंगाम बघतो, त्या खरीप हंगाम आपण सांगितलंच की जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये असतो. त्यामध्ये नैसर्गिक मान्सून पावसाळा जो असतोय हा त्याच्यावरती तो अवलंबून असतो. म्हणजे नॅचरली पाऊस पडत असतो. हा, त्यामध्ये भात, मका, ज्वारी, बाजरी, सोयाबीन ही पिकं घेतली जातात, जे आपण पाठीमागच्या स्लाइड्समध्ये सांगितले आहेत. आणि रब्बी हंगाम आहे तो थंड हवामानामध्ये घेतला जातो. त्यामध्ये गहू, हरभरा, मसूर, मोहरी, सूर्यफूल अशा सारखी पिके घेतली जातात. आणि जो जायद तिसरा हंगाम आधुनिक सिंचनामुळे जो सुरू झालेला आहे त्यामध्ये खरबूज, टरबूज, काकडी, भोपळा, भाजीपाला अशा प्रकारची पिके घेतली जातात. म्हणजे या तिन्ही हंगामामुळे वर्षभर अन्नधान्य, डाळी, तेलबिया, फळे, फुले हे उपलब्ध होत राहतात. त्यामुळे हंगामी पद्धतीमुळे भारतात अन्न सुरक्षताच्या बाबतीमध्ये भारत हा कसा हो स्वावलंबी बनत चाललेला आहे. पुढचा चौथा मुद्दा आहे तो म्हणजे उत्पादनाच्या प्रकारावर आधारित शेती. आता भारतातील शेती ही विविध शेतीमध्ये विविध प्रकारची पिके घेतली जातात. त्यामुळे भारताच्या शेतीच्या उत्पादनामध्ये आपल्याला विविधता असलेली पाहावयास मिळत असते. म्हणजे अन्नधान्य असेल, नगदी पिके, तेलबिया असेल, कडधान्य, मसाल्याचे पदार्थ, फळे, भाजीपाला अशा वेगवेगळ्या स्वरूपाचं उत्पादन आपल्या भारतीय शेतीमध्ये घेतलं जात असतं. मग अन्नधान्याच्या पिकामध्ये कोणकोणती पिके घेतली जातात? तर अन्नधान्यामध्ये तांदूळ, गहू, मका, बाजरी, ज्वारी ही जे काय ही पिकं अन्नधान्य याच्या अंतर्गत घेतली जातात. आणि हे तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी याच्यामुळे भारत हा अन्न सुरक्षेच्या बाबतीमध्ये काय झाला हो, स्वयंपूर्ण झालेला आहे. आणि हे जे काय अन्न सुरक्षिततेसाठी हे काय हो एक मुख्य आधार आहेत. हे जे पीक आहे ते मुख्य अन्न सुरक्षित आहे, म्हणजे फूड सिक्युरिटीसाठी मुख्य आधार आहे. त्याच पद्धतीने 1965-66च्या अगोदरचा जर कालावधी पाहिला तर तो कालावधी आणि 1966 नंतर जे हरित क्रांती आली त्यानंतर जर परिस्थिती पाहिली तर त्यामध्ये ट्रेमंडस चेंज झालेला आपल्याला पाहावयास मिळतो. म्हणजे पूर्वी दुष्काळ असायचं, अन्नधान्याचं दुर्भिक्ष असायचं, पाण्याचं संकट असायचं, म्हणजे ह्याच्यामुळे उत्पादन होत नव्हतं. परंतु ज्यावेळेस हरित क्रांती झाली त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गहू, तांदूळचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं. हाय यील्ड व्हरायटी प्रोग्राम वापरले, उत्पादन प्रचंड प्रमाणामध्ये वाढत गेलेलं आहे. त्यामुळे अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्णता, अन्न सुरक्षता च्या बाबतीमध्ये आपण सक्षम होत गेलेलो आहे. नगदी पिके घेतली जातात भारतीय शेतीमध्ये. जशा अन्नधान्याची पिके तशी नगदी पिके, आणि ह्याला आपण कॅश क्रॉप पण म्हणतो. म्हणजे कापूस, ऊस, चहा, तंबाखू ही जी पिके घेतली जातात याला आपण नगदी पिके म्हटलं जातं.
याची मोठ्या प्रमाणामध्ये बाजारपेठ तयार होत आहे आणि ह्या जे पिके मोठ्या प्रमाणामध्ये घेतात ते आपल्या डोमेस्टिक मार्केटमध्ये पण मिळतात आणि याचा वापर निर्यातीसाठी पण मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. आणि निर्यातीत केल्यामुळे आपल्याला परकीय चलन पण मिळतं, त्यामुळे फॉरेन करन्सी अर्निंगही होतं. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी डोमेस्टिक मार्केटमध्ये तो माल विकल्यामुळे, ही नगदी पिके विकल्यामुळे शेतकऱ्याला उत्पन्न पण मिळतं. त्यामुळे शेतकऱ्याचं आर्थिक उत्पादन मिळवून देणारी ही पिकं ठरत चाललेली आहे आणि बऱ्याच प्रमाणामध्ये नगदी पिकाकडे लोकांचा कल आता वाढत चाललेला आहे. तिसरा येतं की विविधतेमध्ये तेलबिया पिके. आता तेलबिया म्हणजे भुईमूग, मोहरी, सूर्यफूल, सोयाबीन ह्याच्याद्वारे काय करतो आपण तेल तयार करतो. म्हणजे हे जे काही उत्पादन आहे ते तेलबिया चं उत्पादन हे भारतीय शेतीमध्ये घेतला जातो आणि याचा उपयोग खाद्यतेल असेल, सौंदर्य प्रसाधन असेल, जनावरांचे खाद्य असेल, हे यासाठी याचा वापर केला जात असतो. त्याचप्रमाणे कडधान्याचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. त्याच्यामध्ये तूर असेल, हरभरा, मूग, उडीद. म्हणजे भारतातील आहारामध्ये जे आपण जो आहार घेतो, जेवण करतो, त्या आहारामध्ये मुख्य प्रथिन स्रोत जे आहेत ते हे कडधान्य आहेत, जे आवश्यक आहे आपल्याला, ते त्याचं उत्पादन आपल्या भारतीय शेतीमध्ये घेतलं जातं. त्याच पद्धतीने आपल्याला संतुलित आहार आणि पोषण हे महत्त्वाचं असतं आणि हा संतुलित आहार आणि पोषणासाठी आपल्याला फळे आणि भाजीपाला हे खूप गरजेचे असतात. त्याचं उत्पादन आपल्या भारतीय शेतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जातं. फळाची, भाजीपाल्याची लागवड ही भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. त्यामुळे आपल्याला हे फळे, भाजीपाले हे सहजपणे आपल्या भारतीय शेतीतून उपलब्ध होतात. त्याच पद्धतीने मसाल्याचे उत्पादन हे पण मोठ्या प्रमाणामध्ये केलं जात असतं. म्हणजे शेतीतून हळद, मिरे, जिरे, आले हे जे काही मसाले त्याचं उत्पादन घेतलं जातं. म्हणजे भारत हा जागतिक स्तरावरती मसाल्याचं उत्पादन करण्यामध्ये आघाडीचं स्थान आहे. त्याचप्रमाणे आपल्या मार्केटमध्ये आणि परदेशामध्ये पण तो त्या मसाल्याच्या पदार्थाचं काय करतो, निर्यात करत असतो. म्हणजे विविध प्रकारच्या उत्पादनामुळे आपल्याकडे अन्नधान्य, नगदी पिके, तेलबिया, कडधान्य, फळे, भाजीपाला उत्पादन आणि मसाले याच्यामध्ये कृषी अर्थव्यवस्था याच्या उत्पादनामुळे कृषी अर्थव्यवस्था कशी आपली बळकट होत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला विविध प्रकारे उत्पन्न ह्या शेतीतून मिळाल्यामुळे हे उत्पन्नाचे स्रोत बनत चाललेले आहे. पुढे पाचवा मुद्दा आहे मान्सूनवरती आपली शेती अवलंबून असते. म्हणजे मान्सूनच्या पावसावरती अवलंबित्व आहे. म्हणजे आपल्याकडची शेती, भारतीय शेती म्हटलं तर हे मान्सूनवरती अवलंबून आहे आणि जवळजवळ 60% पेक्षा जास्त शेती ही आपल्याकडे जिरायत म्हणजे रेनफेड शेती आहे म्हणतो आपण, जिरायत शेती जी पूर्णपणे पावसावरती अवलंबून आहे. म्हणजे शेतीचे दोन प्रकार करतो आपण, एक जिरायत शेती आणि बागायत शेती. बागायत शेती जी पाण्यावरती अवलंबून आहे, जिथं सिंचनाची सुविधा उपलब्ध आहे ती, आणि जिरायत शेती म्हणजे पूर्णपणे निसर्गावरती अवलंबून आहे. पाऊस पडला तर त्याच्यावरती जी शेती चालते तिला आपण जिरायत शेती असं म्हणत असतो. म्हणजे नैसर्गिक पर्जन्य आणि मान्सून हाच फक्त काय हो ह्या जिरायत शेतीचा प्रमुख स्रोत आहे.
किंवा आपल्या भारतीय शेतीचा, कृषी क्षेत्राचा हा प्रमुख स्रोत म्हटलं तरी चालू शकतो, कारण 60% पेक्षा जास्त शेती ही जिरायत आहे. त्याच पद्धतीने मान्सूनच्या वेळेवरती आगमनाचा परिणाम होतो. मान्सून जर वेळेवरती पाऊस आला तर काही प्रॉब्लेम नाही. वेळेवरती पाऊस आला, शेतकरी शेतामध्ये अन्नधान्याची पेरणी करेल, वेळेवरती पेरणी होईल आणि उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो. पण हे वेळेवरती मान्सून झालं तर ठीक, जर मान्सून वेळेवरती आला नाही, मान्सून उशीर आला तर काय होईल, उशिरा पेरणी केली जाईल. उशिरा पेरणी केली तर उत्पादनामध्ये घट होईल, म्हणजे शेतकऱ्याला त्यातून नुकसान होऊ शकतं. त्याचप्रमाणे पाऊस आला पण तो अतिशय जास्त पाऊस आला म्हणजे अतिवृष्टी झाली तरी शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून, शेतीच्या दृष्टिकोनातून ते काय राहतं हो, नुकसानकारक राहतं, कारण पिकाचं नुकसान अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणामध्ये होते. त्याचप्रमाणे पाऊस जास्त पडला तर जमिनीची धूपही मोठ्या प्रमाणामध्ये होते. पाऊस जास्त आला त्यामुळे पूर परिस्थितीचा धोका निर्माण होतो आणि याच्यामध्ये जे पीक केलंय ते पिकाचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होत असतं. हा एक धोका त्याच्यामध्ये असतो. त्याचप्रमाणे अल्प पावसाचा परिणाम जर झाला म्हणजे पाऊस ज्या कालावधीमध्ये पाऊस पडायचा त्यावेळेस पाऊस पडला किंवा पडला तर अति अल्प प्रमाणामध्ये पडला असेल तर त्याच्यामुळे काय होतो, कोरडा दुष्काळ म्हणजे दुष्काळाची परिस्थिती निर्माण होते. म्हणजे सिंचनाची अपुरी उपलब्धता, त्याचप्रमाणे पाऊस पडला नाही त्यामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये वाळून जातात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान हे होत असतं. त्यामुळे पाण्याची कमतरता जेवढी जास्त निर्माण होत जाईल तेवढी दुष्काळाची परिस्थिती ही भयानक निर्माण होत जाते. त्यामुळे असलेलं पीक हे जाग्यावरती जळून जाऊ शकतं. त्यामुळे पाऊस कमी जरी पडला तरी दुष्काळ परिस्थितीमुळे पिकाचं नुकसान होऊ शकतं आणि पाऊस जास्त पडला तरी पण नुकसान होऊ शकतं. त्याचप्रमाणे पावसाचं असमान वितरण आपल्या भारतामध्ये पाहावयास मिळतं. म्हणजे काही भागामध्ये आपल्या राज्यामध्ये काही भागामध्ये अतिवृष्टी होते, जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि काही भागामध्ये अतिशय अल्प प्रमाणामध्ये पाऊस पडतो आणि काही भाग आपला पर्जन्यछायेचा प्रदेश असतो, म्हणजे तिथं पाऊस अतिशय कमी प्रमाणामध्ये पडत असतो. त्याचप्रमाणे उत्पादन क्षेत्रामध्ये ह्या पावसाच्या अतिवृष्टीमुळे अत्यल्प पावसामुळे पण काय राहतो, उत्पादनाचं क्षेत्र निहाय मोठ्या प्रमाणामध्ये चढ उतार पाहावयास मिळतात. म्हणजे जिथं पाऊस चांगला पडतो तिथं उत्पादन जास्त होतं आणि ज्या क्षेत्रामध्ये पाऊस कमी पडतो तिथं उत्पादन हे कमी होत असतं. आणि हे जे काही पावसाची लहरी मान्सून आहे त्याचा परिणाम की पीक उत्पादनामध्ये अनिश्चितता, अनसर्टन्टी निर्माण होते आणि शेतीचे स्वरूप लहरी आणि एक प्रकारचं धोकेदायक स्वरूप बनत असतं. पुढचा मुद्दा पाहूया आपण, सहावं, लहान धारण क्षेत्र. आता लहान धारण क्षेत्र म्हणजे शेतकऱ्याची मोठी संख्या आपल्या भारतामध्ये पाहिली तर ते अल्पभूधारक आहे. म्हणजे ज्या प्रमाणामध्ये शेती त्याच्याकडे असणं गरजेचं आहे, त्यापेक्षा कमी प्रमाणामध्ये शेती आहे. म्हणजे जवळजवळ 85% असे लोक शेतकरी आहेत आपल्याकडे, त्याच्याकडे अल्पभूधारक शेती आहे. म्हणजे सरासरी धारणा क्षेत्र 2 हेक्टर किंवा 2 हेक्टरपेक्षा कमी त्याच्याकडे शेती असेल त्याला आपण अल्पभूधारक शेतकरी असं म्हणतात. तर काही भागात आपण जमीन पाहिली तर 0.5 हेक्टरपेक्षा कमी हा इतकी जमीन काहीच्या वाट्याला आलेली आहे. मग आता ही जमिनीचं क्षेत्र कमी का व्हायला लागले किंवा जमिनीचं जे काही लोकांची मालकी आहे त्यामध्ये जमीन कमी कमी का होत चालली, तर त्यामध्ये महत्त्वाचं आहे ते तुकडीकरण, जमिनीचं तुकडीकरण. म्हणजे वारसा हक्कामुळे जमिनीचे तुकडीकरण व्हायला लागले. हा त्या जमिनीच्या तुकडीकरणामुळे काय व्हायला लागलं, जमिनीचं क्षेत्र प्रत्येक म्हणजे व्यक्तीच्या वाट्याला क्षेत्र हे कमी कमी होत चालले आहे. पिढ्यानपिढ्या वारसा हक्काने जमिनीचं काय होते, वाटणी होत असते. म्हणजे एखादं कुटुंब, मोठं कुटुंब असेल, एकत्र कुटुंब असेल तर जमीन एकत्रित करत असेल तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण जमिनी कुटुंबाचं जर विभाजन व्हायला, समजा एखादा व्यक्ती आहे त्याला 10 एकर शेत आहे, समजा त्याला 4 मुलं झाली आणि 4 मुलं झाल्यानंतर पुढे मोठी मोठी झाली, त्यांना शेतीची वाटणी करायची म्हणतात 4 मुलांमध्ये हे 10 एकर शेती तो काय करेल, 2.5-2.5 एकर शेती प्रत्येकाला वाटेल. म्हणजे जे 10 एकर एकत्र शेतीचे तुकडे 2.5-2.5 एकर झाली. आता समजा त्यांना मुलं झाली, पण त्यांच्या मुलाची पुन्हा वाटणी झाली, वाटणी करून घेतली, पुन्हा ते शेतीचे तुकडे करून, म्हणजे जसजशी लोकसंख्या वाढत जाईल तसतसे त्या लोकसंख्येच्या वाढीबरोबर जी काही शेती असेल ती शेतीची विभागणी वारंवार होत जाते आणि त्यामुळे जे क्षेत्र आहे ते क्षेत्र हे कसं तर घटत चाललेलं आहे. त्यामुळे अल्प भूधारक हे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये होत चालले आहे. त्याचप्रमाणे लहान तुकड्याचं जे होतं त्याचं दुष्परिणाम पण मोठ्या प्रमाणामध्ये होते. म्हणजे शेतीचा आकारमान जर लहान असेल तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करायचा म्हणतं करता येऊ शकत नाही. शेतीच कमी असेल तर मोठे ट्रॅक्टर वगैरे नांगरणीसाठी नेणं असेल, हार्वेस्टिंगच्या वेळेस तर ते करता शक्य होत नाही. म्हणजे आधुनिक यंत्रसामग्रीचा वापर कार्यक्षमपणे करणं शक्य होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे ट्रॅक्टर, हार्वेस्टर, ड्रिप इरिगेशन ह्याचा वापर करायचं म्हटलं मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होतात. त्यामुळे जेवढं क्षेत्र कमी तेवढा आधुनिक पद्धतीने शेती, आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यामध्ये मर्यादा पडत असतात. त्यामुळे उत्पादन क्षमता काय राहते हो, त्या शेतीची मर्यादित राहते आणि त्यामुळे उत्पादन क्षमता कमी परंतु खर्च आहे तो खर्च त्याला काय होतो, जास्त करावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न कमी होतं आणि आर्थिक अस्थैर्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. त्याचप्रमाणे भारतीय शेतीसमोर काही गंभीर आव्हान आहेत ते लहान धारणा क्षेत्रामुळे, की तुकड्यात पडलेली जमीन ही तुकडे जमीन तुकड्या तुकडे व्हायला लागले तर त्यामुळे काय होते हो, जमिनीची जी काही कार्यक्षमता आहे, उत्पादनामध्ये कार्यक्षमता आहे म्हणजे प्रॉडक्टिव्हिटी जी आहे ती जी एफिशियन्सी आहे, प्रॉडक्टिव्हिटी कशी होते, कमी होते. त्यामुळे बाजारामध्ये जे काही उत्पादन आहे ते उत्पादन काय होतं, कमी प्रमाणामध्ये घेतलं जातं. त्यामुळे स्पर्धेमध्ये काय राहतो, जे जास्त उत्पादन घेऊन कमी खर्चामध्ये उत्पादन काढून जास्त मार्केटमध्ये पाठवल्यानंतर काय नफा मिळवायचा तो नफा मिळू शकत नाही. त्यामुळे स्पर्धा करण्यामध्ये मर्यादा पडते. त्यामध्ये संभाव्य उपाय काय काय करता येईल की हे लहान धारणा क्षेत्र आहे हे जर कमी करायचं असेल, आपल्या शेतीची उत्पादकता वाढवायची असेल तर काय करायचं, तर त्याला एक पर्याय आहे की ते शेतकऱ्यांनी सामूहिक संघटन करून म्हणजे कोऑपरेटिव्ह फार्मिंग जर केलं, सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित केलं जे अल्पभूधारक आहेत आणि त्यांनी एकत्रित पद्धतीने जर शेती केली तर त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होऊ शकतं, शेतीची उत्पादकता वाढू शकते आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सामूहिक पद्धतीने करता येऊ शकतो. त्यामुळे शेतीमध्ये ट्रॅक्टर, हार्वेस्टर, ड्रीप इरिगेशन ह्या हाय यील्ड व्हरायटी जे काही बियाणे त्याचा वापर करून शेती मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन घेता येऊ शकतं. त्याचप्रमाणे शेत जमिनीचे एकत्रित करण्यासाठी योग्य असं कृषी धोरण ठेवणं गरजेचं ठरवणं गरजेचं आहे, जे सरकारच्या अधिकारा क्षेत्रामध्ये येतं. त्यामुळे लहान धरण क्षेत्राचं मधील ह्या समस्या सोडवण्यासाठी हे उपाययोजना गरजेचं आहे. पुढचा सातवा आहे शेतीची पद्धत. भारतीय शेतीचं स्वरूप मधला सातवा मुद्दा आहे. आता शेतीची पद्धत पाहिली तर शेती कशी आहे हो? काही शेती आपल्याकडे सिंचन आधारित शेती आहे, म्हणजे इरिगेटेड आहे. काही शेती कशी आहे हो? ड्राय फार्मिंग मध्ये आपण येतो. काही एक्सटेन्सिव्ह आहे आणि काही इंटेन्सिव्ह फार्मिंग मध्ये येत असते. म्हणजे त्याचं आपण शेतीच्या करण्याच्या पद्धतीनुसार आपण त्याचं क्लासिफिकेशन करू शकतो. तर आपण पहिला भाग पाहूया की सिंचन आधारित शेती म्हणजे इरिगेटेड फार्मिंग, म्हणजे ज्या भागामध्ये पाणी उपलब्ध आहे, मग त्याच्यामध्ये कालवा असू दे, कालव्याच्या द्वारे मिळणारं पाणी असेल, विहिरीच्या द्वारे मिळणारं पाणी असेल, ट्यूबवेलच्या द्वारे पाणी असेल किंवा ड्रीप किंवा स्प्रिंकलरच्या सुविधा उपलब्ध करून सिंचनाची सुविधा उपलब्ध होत असेल तर अशाला आपण सिंचन आधारित शेती असं म्हणतो. मग अशी शेतीमध्ये जर पाण्याची सुविधा असेल तर अशा वेळेस त्या शेतीमध्ये वर्षभर वेगवेगळ्या स्वरूपाची पिके घेऊ शकतात. म्हणजे रब्बी पीक असेल, खरीप असेल ना, ह्या म्हणजे वेग आणि किंवा जाहीर असतील, याच्यामध्ये म्हणजे वर्षभर पिके घेत असल्यामुळे ते शेतीची उत्पादन क्षमता काय होते, वाढते. म्हणजे इरिगेशन हा असा घटक आहे की त्याच्यामुळे शेतीला जर पाणी योग्य प्रमाणामध्ये पुरेसं पाणी मिळालं तर शेतीची उत्पादकता ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढू शकतं आणि त्यामुळे शेतकऱ्याचा फायदा होतो, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढू शकतं आणि उत्पन्न वाढल्यामुळे तो शेतीमध्ये पुन्हा गुंतवणूक करू शकतो, चांगल्या प्रकारचं तंत्रज्ञान वापरू शकतो, आधुनिक तंत्रज्ञान वापरू शकतो आणि शेतीचं उत्पादन वाढू शकतं. दुसरं येतं कोरडवाहू शेती, त्याला आपण ड्राय फार्मिंग म्हणतो. म्हणजे सिंचनाची सुविधा नसलेल्या आणि पूर्णतः पावसावरती अवलंबून असलेले शेती ही कोरडवाहू शेतीमध्ये येते. आणि अशा शेतीमध्ये ही जी पावसाळी पिके येतात, म्हणजे पावसात शेती पावसावरती अवलंबून असते, त्यामुळे बाजरी, ज्वारी, गहू, हरभरा यासारखी पावसाळी पिके त्यामध्ये घेतली जातात. परंतु इथं पण उत्पादनामध्ये चढ उतार निर्माण होतो की पाऊस जर चांगला झाला, व्यवस्थित झाला तर तिथं पिकाचं उत्पादन जास्त होऊ शकतो आणि जर पावसातून जर दडी मारली, पाऊस जर पडला नाही किंवा कमी प्रमाणामध्ये पाऊस पडला तर त्यामुळे काय होतं, उत्पादनामध्ये घट होऊ शकते. त्याचप्रमाणे एक एक्सटेन्सिव्ह फार्मिंग म्हणजे विस्तृत शेती, म्हणजे जमिनीचं क्षेत्र मोठं आहे आणि लोकसंख्या कमी असेल तर अशा वेळी मोठ्या प्रमाणामध्ये काय होतं, उत्पादन हे घेतलं जातं. त्यामुळे प्रति हेक्टर कमी श्रम आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेती केली जाते. त्यामुळे उत्पादन क्षेत्र फळ मोठे पण उत्पादन क्षमता तुलनेने काय राहते, कमी राहत असते. आणि हे एक्सटेन्शन फार्मिंग करणं कोणाला शिकवतं की जिथं शेतीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये असेल अशा ठिकाणी काय केलं, हे विस्तृत शेती मोठ्या प्रमाणामध्ये केले जात असते. आणि याच्या उलट आहे सघन शेती, म्हणजे जमिनीचं क्षेत्र कमी असेल तर अशा वेळेस श्रम, यंत्रसामग्री आणि भांडवलाचा जास्त वापर करून त्या ठिकाणी उत्पादन करून त्या शेतीची उत्पादकता वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. जमीन कायम तीच राहते पण प्रति हेक्टर उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आणि त्यामुळे ही जी एक्सटेन्सिव्ह फार्मिंग आहे, सघन शेती, ही जिथं लोकसंख्या दाट आहे, लोकसंख्येची घनता जास्त असेल, अशा ठिकाणी हा सघन शेती पर्याय वापरला जातो. म्हणजे भारतीय शेतीचे वैशिष्ट्य म्हणले म्हणजे विविध भौगोलिक परिस्थितीमुळे विविध पद्धतीचा अवलंब हा केला जातो. कशा प्रकारची तिथं शेती आहे, उपलब्ध आहे, कशा प्रकारची पाण्याची सुविधा आहे, त्याच्या आधारे काय होतो आपल्याकडच्या शेतीच्या पद्धतीमध्ये बदल आहे. त्याचप्रमाणे सिंचन, पर्जन्य आणि जमिनीच्या आकारामुळे शेतीच्या पद्धतीमध्ये आपल्या बदल आहेत. पुढचा आठवा आहे पारंपरिक शेतीकडून आधुनिक शेतीकडे. आता भारतीय शेती ही संक्रमणाच्या महत्त्वाच्या टप्प्यावर आहे. म्हणजे पूर्वी जर आपण पाहिलं तर पूर्वी पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते आणि आता बऱ्याच प्रमाणामध्ये पारंपरिक शेती केली जाते, त्याचबरोबर आधुनिक शेती पण मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यामध्ये व्हायला लागली आहे. म्हणजे पूर्वीची शेती असेल ती पारंपरिक शेतीमध्ये नैसर्गिक घटकावरती पूर्णपणे अवलंबित असेल. म्हणजे पाऊस असेल, माती असेल, हा म्हणजे हे जे काय असेल, म्हणजे याच्यामध्ये बदल करायचा म्हटलं तर बदल करता येऊ शकत. म्हणजे पाऊस पडला तर शेती त्या पावसावरती आधारित केली जायची. हा माती आहे, आता मातीमध्ये वेगळ्या प्रकारचा पोत सुधारायचा म्हटलं तर आधुनिक पद्धतीने वेगवेगळी खतं टाकून त्या मातीचा पोत सुधारू शकतो. पाणीचा पाऊस जर नसेल तर मोठ्या प्रमाणात सिंचनाची व्यवस्था करता येऊ शकते. म्हणजे पारंपरिक शेतीकडून आपण आधुनिक शेतीकडे आपले हे बदल होत चाललेला आहे. तर आता पारंपरिक शेती कशी, पारंपरिक शेतीची वाटचालीमध्ये कशा प्रकारची शेती केली जाते, ती निसर्गावरती पूर्णपणे अवलंबित असायची. आणि पारंपरिक शेतीमध्ये बैलजोडी असेल त्या बैलजोडीच्या आधारावरती काय केलं तर नांगरणी केली जायची, पेरणी, कापणी, हा त्यामध्ये जास्तीत जास्त मनुष्यबळाचा वापर केला जायचा. त्याच पद्धतीने जे स्थानिक आणि नैसर्गिक बी बियाणे असेल, म्हणजे जी बिये पेरली जायची ती बी पेरली असेल ते कसे तर दुसऱ्या एखाद्या ज्याचं शेतीचं उत्पादन चांगलं असेल, त्याची बिया चांगली असेल त्याच्याकडून घ्यायची आणि ते पेरायचे. म्हणजे नैसर्गिक बियाणाचा वापर केला जायचा. खताचा वापर म्हणजे शेणखत वगैरे असेल, हा त्या खताचा वापर केला जायचा. मग याच्यामुळे काय व्हायचं की जी बियाणं पूर्वी पेरलेलं तेच उगवलेलं पुन्हा तेच पेरण्यासाठी वापरल्यामुळे त्या बियाणाची उत्पादकता कशी राहायचं, उत्पादन त्यामुळे कमी व्हायचं आणि श्रमिक काम जास्त करायचं आणि उत्पादन कमी, आणि बाजारपेठेमध्ये मर्यादित प्रमाणामध्ये उत्पादन त्यामुळे सप्लाय केलं जायचं. त्याचप्रमाणे मातीची सुपीकता टिकवण्यावरती त्यावेळेस काय होतं, भर राहायचा. म्हणजे लोक पूर्वी जमिनीला एक वेगळ्या प्रकारचं स्थान हे दिलं जायचं की बाबा ती जमीन कसताना त्या जमिनीचा पोत टिकून राहील, सुपीकता टिकून राहील, हा ते पाहिलं जायचं. पण आता जर पाहिलं तर आता मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये केमिकलचा वापर जास्त प्रमाणामध्ये केला जातोय, त्यामुळे जमिनीची सुपीकता सध्या टिकत नाही. म्हणजे आधुनिक शेती आपण करतोय, पण आधुनिक शेतीमध्ये उच्च प्रमाणामध्ये रासायनिक खते असेल, जैव खत असेल, तणनाशके याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केल्यामुळे शेतीची सुपीकता टिकणं जरा थोडं कमी होत चालले. म्हणजे बऱ्याच प्रमाणामध्ये शेतीची उत्पादकता जरी उत्पादन वाढत असेल पण शेतीचा जो काही पोत आहे तो पोत कसा आहे तो खालावत चाललेला आहे. आणि आधुनिक शेतीमध्ये आपण ट्रॅक्टर असेल, कंबाईन हार्वेस्टर असेल, ड्रोन असेल, ठिबक असेल, स्प्रिंकलर सिंचन याचा वापर करून उत्पादन घेतलं जात असतं, शेतीमध्ये उत्पादन घेतलं जात असतं, शेतीमध्ये पिकाची लागवड केली जात असते. त्यामुळे ह्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, त्याचप्रमाणे रासायनिक खते, चांगल्या प्रकारचं बी बियाणं वापरली, सुधारित बी बियाणं वापरलं असेल, उच्च उत्पादन देणारी हाय यील्डिंग व्हरायटी जे काही सीड्स असेल ते वापरले असेल, तर त्यामुळे उत्पादकता काय राहते त्या ठिकाणी जास्त राहत असते. त्याचप्रमाणे आत्ता आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे आपण हवामान कसं आहे, जमिनीचं पोत कसा आहे, जमीन कशा प्रकारची, त्याचा आपण अभ्यास करून त्याच्यावरती रिसर्च करून त्याचं अनालिसिस करून त्याच्या आधारे आजकाल शेती केली जाते. आणि त्याच आता AI तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला केला जातो शेतीमध्ये. त्यामुळे शेतीची उत्पादकता मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे, की कोणत्या शेतीमध्ये, कोणत्या क्षेत्रामध्ये कोणतं पीक घेतलं पाहिजे, किती पाणी दिलं पाहिजे, कोणतं बियाणं वापरलं पाहिजे, कोणतं पेस्टिसाइड वापरलं पाहिजे, हे सर्व आपण ह्या तंत्रज्ञानाच्या आधारावरती काय करतो आपण ते शेतीत वापर करून उत्पादकता वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन वाढून अन्नधान्यामध्ये सुरक्षता हे निर्माण झाले आहे. त्याचप्रमाणे आधुनिक शेतीचे सकारात्मक परिणाम आहेत. म्हणजे शेती आधारित उद्योग सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जो काही कच्चा माल असतो, म्हणजे शेतीमध्ये जे काही आउटपुट्स आहे, जे काही पेरलेलं आहे, त्यातून जे काही शेतकऱ्यांचे उत्पादन घेतले ते शेतकऱ्यासाठी आउटपुट आहे आणि ते उद्योगासाठी काय राहतो, इनपुट राहतो, म्हणजे कच्चा माल राहतो. आणि ॲग्रोबेस्ड इंडस्ट्री ज्या चालतात किंवा ज्या म्हणजे शुगर फॅक्टरी असेल, त्याचप्रमाणे टेक्स्टाईल इंडस्ट्री वगैरे असतील, म्हणजे काही इंडस्ट्री, काही ॲग्रोबेस्ड इंडस्ट्री याला लागणारा जो काही रॉ मटेरियल असेल तो काय होतो, शेती क्षेत्रातून मिळत असतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आधुनिक शेतीमुळे ह्या उद्योग त्याला पण विकास होऊ शकतो. त्याप्रमाणे शेतीमध्ये जे काही उत्पादन असेल ते उत्पादन एक्सपोर्ट केलं, निर्यात केलं तर निर्यातीमुळे परकीय चलनाची प्राप्ती पण होत असते. त्याचप्रमाणे जेवढं शेतीचं उत्पादन जास्त होईल आणि शेतीचं उत्पादन झाल्यामुळे शेतीवरती अवलंबून असल्यामुळे लोकांचं उत्पन्न वाढेल. त्याचप्रमाणे शेतीमध्ये अप्रत्यक्षपणे जे काही लोक सहभागी होतात त्यांच्या पण उत्पन्नामध्ये वाढ झाल्यामुळे आपल्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्नामध्ये यामध्ये वाढ होऊ शकते. पुढचा नववा मुद्दा आहे श्रमप्रधान शेती. आता भारतीय शेतीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणलं तर आपण श्रमप्रधान शेती आहे. म्हणजे शेतीमध्ये मनुष्यबळ हे मनुष्य मोठ्या प्रमाणामध्ये बळाचा वापर केला जातो आणि पारंपरिक पद्धतीचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. म्हणजे कुटुंबातील लोक, प्रत्येक व्यक्ती त्या शेतीमध्ये कामाला जात असतो आणि मनुष्यबळाचा वापर जास्त केल्यामुळे तिथं भांडवलाचा वापर कमी करतात आणि भांडवलाचा अभाव असल्यामुळे मोठ्या प्रमाणात श्रमप्रधान शेती केली जाते. आणि जर शेतकऱ्यामध्ये भांडवल असेल तर ते आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करेल, यंत्रसामग्रीचा वापर करेल, पण भांडवलाचा अभाव असल्यामुळे, भांडवल त्या शेतकऱ्याकडे नसल्यामुळे, भांडवलाची उत्पन्नाची कमतरता असल्यामुळे शेतकरी काय करतो, श्रमप्रधान तंत्राचा वापर करत असतो. त्याचबरोबर शेतकऱ्याचं जे धारणा क्षेत्र हे कमी आहे, शेती कमी आहे, 1-1 हेक्टर किंवा 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असल्यामुळे तिथं यांत्रिकीकरण करणं पण शक्य होत नाही. त्यामुळे तिथं काय करतात, लहान लहान शेती असेल, तुकड्यामध्ये शेती असेल तर अशा वेळेस श्रमाचा वापर करून त्यातून उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला जातो.
त्याचप्रमाणे शेतीमध्ये पारंपरिक श्रम आधारित कामे केली जातात. त्याच्यामध्ये नांगरणी करायचं असेल, कुळवणी करायचं असेल, कोळपणी करायचं असेल, पेरणी करायचं असेल, तर हे मनुष्याच्या सहाय्याने आणि बैलगाडीचा वापर करून हा बैलजोडीच्या आधारे काय केलं जातं, शेतीमध्ये पेरणी, नांगरणी ही केली जात असते. त्याचप्रमाणे अंतर्गत मशागत किंवा तण नियंत्रण करायचं असेल तर तण काढायचं असेल तर अशा वेळेस हाताने किंवा साध्या उपकरणाच्या सहाय्याने शेतकरी काय करतो, तो मशागत करत असतो, तो तण काढत असतो. त्याच पद्धतीने कापणी करायची असेल, म्हणजे शेतीमध्ये पीक आले, त्या पीक आले त्यानंतर त्याची कापणी करायची, तर कापणी करायचं तर मोठ्या प्रमाणामध्ये लोक शेती असेल, शेतमजूर असेल किंवा त्याच्या शेतकऱ्याच्या कुटुंबातील लोक काय करतात, कापणी करतात, ते मळणी करत असतात. म्हणजे हे पूर्णपणे श्रम आधारित, मानवी श्रम आधारावरती काय करतात, कापणी मळणी केली जात असते. म्हणजे कुटुंबातील सदस्य किंवा ग्रामीण भागातील मजूर याचा वापर हे शेतीची कामं करण्यासाठी वापरले जात असतात. त्याचप्रमाणे श्रमप्रधान शेतीची कारणं काय, तर लहान धारणा क्षेत्र असल्यामुळे शेतीचा आकार कमी असेल, त्याचप्रमाणे जे काही संसाधनाची कमतरता असेल, यंत्रसामग्रीच्या उच्च किमती असतील, त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये मनुष्यबळ सहज आणि कमी किमतीत उपलब्ध असल्यामुळे श्रमप्रधान शेती ही मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. आणि श्रमप्रधान शेतीला महत्त्व का, तर ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी रोजगार उपलब्ध करून देतात. त्याचप्रमाणे ग्रामीण कुटुंबाचे शेतीमध्ये काम करतात, त्यामुळे ते उपजीविकेचं साधन म्हणून शेतीकडे पाहिले जात असेल. त्याचप्रमाणे पारंपरिक अनुभवावरती आधारित एक शाश्वत शेतीच्या प्रक्रियेचे जतन करून केल्या हे श्रमप्रधान शेतीच्या आधारे केलं जात असेल. जरी श्रमप्रधान शेती केली जात असेल तरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं हे काळाच्या ओघामध्ये हे गरजेचंच आहे. मग आता हे आपण जे वेगवेगळ्या प्रकारचं भारतीय शेतीचे स्वरूपचे जवळजवळ 9 मुद्दे पाहिले. ह्या 9 मुद्द्याच्या आधारावरती जर आपण शेती स्वरूप पाहिलं तर हे शेतीचं स्वरूप हे हंगामी, श्रमप्रधान, त्याचप्रमाणे मान्सूनवरती आधारित असेल, त्याच पद्धतीने विविध प्रकारची जी शेती घेतली जात असेल, वेगवेगळी पिकं घेतली जात असेल, लहान धारणा क्षेत्र असेल, शेतीची वेगवेगळी पद्धत असेल आणि पारंपरिककडून आधुनिकतेकडे शेतीचं जे काही वाटचाल आहे, हे आपलं पूर्णपणे संपूर्ण भारतीय कृषी क्षेत्राचं स्वरूप आहे. धन्यवाद.